नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मॅगो खीर घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा लिटर कच्चं दूध घेतलेलं आहे, 1 चमचा बासमती तांदूळ, मगजबी आणि बदाम मी हे रात्री भिजसे ठेवलेले गरम पाण्यामध्ये. त्यानंतर मी इकडे अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, आंब्याचा गर घेतलेला आहे बघू शकता तुम्ही, आणि वेलची पावडर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण इकडे कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये 2.5 कप पाणी घालणार आहोत. ज्या मापाने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच मापाने आपण पाणी घालणार आहोत, 2.5 पेले बघू शकता तुम्ही. मग आता आपण कुकरचं झाकण बंद करणार आहोत. आपण 3 शिट्या काढायच्या आहेत, अशा 3 शिट्या काढून घ्यायच्या. आपला तांदूळ चांगला शिजलेला आहे बघू शकता तुम्ही. असं मग थोडंसं मॅश करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. तुम्ही इकडे कोणता पण तांदूळ वापरलात तरी चालेल. आपलं मॅश करून झालेलं आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तांदूळ, मगजबी आणि बदाम जे भिजवलेले होते ते घालून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आपण आता 2 चमचे दूध घालून घेणार आहोत. मग हे आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. असं मिक्सरला वाटून घ्यायचं, त्याची अशी पेस्ट झाली पाहिजे बघू शकता तुम्ही, अशी बारीक पेस्ट करून घ्या. चला तर मॅगो खीर बनवायला सुरुवात करूया. मी इकडे कढईमध्ये जो आपण तांदूळ शिजवला होता तो घालून घेतलेला आहे. मग त्याच्यानंतर 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. मग अर्धा लिटर कच्चं दूध घालून घ्यायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. अशा गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत मिश्रणाच्या, असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता ह्याला 1 ते 2 मिनिटं चांगली उकळी आणून देणार आहोत. मिश्रणाला चांगली उकळी आली पाहिजे. बघू शकता मिश्रणाला उकळी आलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये जी पेस्ट केली होती मगजबी बदामची ती घालून घेणार आहोत. ती घातल्यामुळे आपली ही खीर आहे ती दाटसर होणार आहे. बघू शकता तुम्ही.
परत ह्याला 1-2 ते मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. बघू शकता आपली खीर चांगली दाटसर झालेली आहे. चांगली आपल्या खिरीला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता अर्धा कप साखर घालून घेणार आहोत. मग चमच्याच्या साहाय्याने ही साखर अशी ढवळून घ्यायची आहे, विरघळवायची आहे 1 ते 2 मिनटं. मग त्याच्यामध्ये आपण आता वेलची पावडर घालून घेणार आहोत. मग ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मग परत हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं चांगली हिला उकळी आणून द्यायची आहे. आता आपण ही खीर थंड करायला ठेवून देऊ. पूर्णपणे ही आपल्याला खीर थंड करायची आहे. आपली खीर पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये आंब्याचा गर घालून घेणार आहोत. ही पूर्णपणे थंड करूनच आंब्याचा गर ह्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला. जर तुम्ही गरमच घातलात गरम करून तर खीर वेगळी होईल आणि आंबा वेगळा होईल आंब्याचा गर. बघा आपली मॅगो खीर तयार झालेली आहे. नक्की तुम्ही करून बघा आंब्याच्या सीझनमध्ये. माझी ही मॅगो खीर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.